अकोला patur रोडवरील बोडखा गावाजवळ दुचाकी आणि मॅक्सिमो वाहनाच्या अपघातात एका महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला. अचानक समोर आलेल्या वाहनामुळे दुचाकी दुभाजकावर आदळली. या दुर्घटनेत महिला गंभीर जखमी झाली आणि उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. अकोला patur रोडवर बोडखा गावाजवळ आज दुपारी झालेल्या दुर्दैवी अपघातात एका महिलेचा मृत्यू झाला आहे. मॅक्सिमो वाहन अचानक समोर आल्याने दुचाकीस्वाराचे नियंत्रण सुटले आणि दुचाकी थेट दुभाजकावर आदळली. यात मागे बसलेल्या मनीषा झाटे या महिलेच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. अपघातानंतर तिला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र उपचार सुरू असतानाच तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. दुचाकी चालक गोपीचंद झाटे किरकोळ जखमी झाले असून त्यांच्यावर प्राथमिक उपचार सुरू आहेत. झाटे कुटुंबीय हे barshitakli तालुक्यातील मुंगसाजी नगर येथील रहिवासी असल्याची माहिती समोर आली आहे. अपघाताची माहिती मिळताच patur पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी घटनेचा पंचनामा करून पुढील तपास सुरू केला आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून वाहन चालकांनी सावधगिरी बाळगावी व वाहतुकीच्या नियमांचे पालन करावे असा संदेश प्रशासनाकडून देण्यात येत आहे.